पारधी समाजातील भगिनी अंजना पवार मंचावर येऊन धाडसानं आपलं मत मांडते. असाच एक उपेक्षित समाज आहे. उपेक्षित समाज किन्नर समाजाचं नेतृत्व माननीय दिशा शेख या विचार मंचावर आसनस्थ आहे. मी विनंती करते आपण आपले विचार व्यक्त करावे. किन्नर समाजाच्या नेत्या माननीय दिशा शेख.
जय भीम सगळ्यांना. प्रस्तापिकांचा बालेकिल्ला आणि त्याच्या छाताडावर वंचितांचे झेंडे रोवायला आपण इथं आलेलो आहोत. माझ्या एका हिजडा समुदायाच्या भगिनीवर हात उचलून त्या रस्त्यात ओरडत नेत इथल्या काही मर्दुकी दाखवणाऱ्या नेत्यांच्या घरासमोर आज बोलायची मला संधी मिळाली आहे. त्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. माणसाला माणसाच्या रांगेत आणून बसवणं काय असतंय हे संविधान जाळणाऱ्यांना कळणार नाहीये. ते पाहायचं असेल तर माझ्याकडे पहा. त्या मानवी हक्कांना कसा मान दिला जातो ते पाहायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीने मला दिलेल्या जागेकडे पहा. मी भटकी आहे, मी अल्पसंख्याक आहे,
मुंह में जाके फोटो निकालो,
मी लैंगिक अल्पसंख्याक आहे. या देशाचा शेवटचा तबका
उसके मुंह में घुस के निकालेगा फोटो.
तरी मला इथे सन्मानाने तुमच्या समोर बोलता येते, हे वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे. स्वतःला वाघ म्हणणारे, स्वतःला वाघ म्हणणारे रेशीम बागेत गाठी बांधत फिरतायत. अशा या स्वयंघोषित वाघांना जर पट्टा घालायचा असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरा पर्याय नाही. या वाघाला संविधान कक्षेत आणून हातात पट्टा घेऊन लोकहितार्थ राबवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी येत्या काळात करणार आहे.
अरे फोटो वाल्यांना साईडला घ्या वरच्या.
झोपा काढल्या फोटो सेशन करू करू गाण्याचे कार्यक्रम घे, वडापाव जबरदस्ती नवी, याच्यातच यांचे 5 वर्ष संपले. आणि आता काल तृतीयपंथी महामंडळाची स्थापना करण्यात येईल. करून करून भागले आणि देवपूजेला लागले.
5 वर्षात का बरं या मंडळाची आठवण तुम्हाला आली नाही? आता आठवते काय? आता आठवून फायदा नाही.
हेलो.
आता
शिवाजी पार्क.
याच महाराष्ट्राच्या भूमीत तुमच्या समाजाला आणल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी मागे फिरणार नाहीये.
हाँ सर.
मला कळकळीचं आव्हान करायचं इथल्या बांधवांना, मी जागी झालीये, समाजाचा शेवटच्या टप्प्यातला माणूस जागा झालाय,
मुझे नहीं लगता है. आप डायरेक्ट भेज दो.
तर तुम्ही सुद्धा जागा झालं पाहिजे. आत्मसन्मान विकू नका. मतदान नाहीये, मताधिकार आहे आणि तो व्यवस्थित बजावा.
कौन सा?
चांगल्याला मत द्या.
एक बार उसको कॉल करना.
ज्यांनी खानदानाच्या पेट्या भरल्या त्यांच्यापासून सावध राहा.
बॅटरी कम है.
माझा शब्द, माझं असणं, माझं अस्तित्व जे लोक शिवी म्हणून वापरतात ना, त्यांना मला एवढं सांगावं असं वाटतंय, बघा, हिरड्याची ताकद ही असते. हिरडा शिवी नाही. हिरडा अवकाशात आला ना तर तुम्हाला सत्तेतून खाली खेचू शकतो. या मुंबईतल्या कामगारांच्या, श्रमिकांच्या थड्यावर उभे असलेले यांचे काचेचे महल जमीनदोस्त करायचे असतील तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाहीये. करणार ना? या गर्दीचं मतात परिवर्तन करून वंचित बहुजन आघाडी आम्ही बहुसंख्य मतांनी निवडून आणू. मला बरेच जण मला म्हणतायत की तुझ्या तिकडे जाण्याने किंवा तुमच्या काम करण्याने फायदा बीजेपीला होणार आहे, तुम्ही असं करू नका. अरे तुम्ही 5 वर्ष झोपला होता याचा अर्थ म्हणून तुम्हाला आता वाटते की फायदा त्यांना होणार, फायदा त्यांना होणार याचा अर्थ तुम्ही काम केलं नाही आणि तुम्ही काम केलं नाही त्याची ही फळं आहेत. आम्ही तर फक्त आमचं अस्तित्व दाखवतोय. तुम्ही जर आम्हाला सत्तेत समान वाटा दिला असता, तुम्ही जर तुमच्या सभांमध्ये, तुमच्या विचारांमध्ये भिडेंना घुगऱ्या खाऊ घातल्या नसत्या तर रोज एक आम्हाला बोलण्याची वेळ आली नसती. वंचित बहुजन आघाडी तुमच्या ह्या मर्दुमकीला, तुमच्या ह्या मागाला उत्तर आहे आणि आम्ही हे उत्तर तुम्हाला वेळोवेळी देत राहू. एवढं बोलून मी माझे शब्द थांबवते. परत एकदा सगळ्यांना जय भीम. Thank you so much.